तर मंडळी इकडे बघताय आज आपल्या घरी ही नवीन भेटवस्तू आलेली आहे आणि आज खास करून ना म्हणजे पप्पांनी ही भेटवस्तू आणलेली आहे. तर आई आता ना ओपन करून दाखवते म्हणजे नक्की काय ही भेटवस्तू आणलेली आहे. अरे आईला हातातूनच डायरेक्ट गेला. इकडे ना आता वरती आकाशात पडतोय. पहिले लहानपणी खूप मजा करायचो ना, असे अगरबत्तीला लावून डायरेक्ट वर फेकायचो. बघूया आता लहानपणीची आठवण आहे. बघा आता ना सर्व बनवायला चालू केलंय. इकडे आई आहे आणि काकी सुद्धा आहेत, दोघी पण बनवतात. काकी म्हणजे नेहमी मदत करायला येत असतात ना काकी दिवाळीला?
दिवाळीला काय रोजच्याच असतात त्या, खास माझी मैत्रीण.
हो हो. तर मंडळी आमच्या इकडे बघताय कोण आलंय, श्राव्य आलंय, खास अवनीची मैत्रीण आहे.
बॅ अवनी कुठे गेली? कुठे इकडे गेली?
गावाला.
अय्या गावाला गेली.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना पप्पांनी खास दिवाळीसाठी एक gift आणलेला आहे. तर आता आपण ना ओपन करणार आहोत की नक्की काय gift मध्ये आणलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ना आज आई बोलली की आपल्याला लाडू सुद्धा बनवायचे आहेत, म्हणजे वेगळ्या पद्धतीचे शेव लाडू. आणि संध्याकाळी स्वीकारता दादा, आकाश, मी, तन्वी सर्व ना म्हणजे फटाके वाजवण्याचा प्लॅन ठरवलेला आहे. तर सर्वात पहिले तर पप्पांनी नक्की काय gift आणलेलं आहे ते आपण ओपन करूया. तर मंडळी इकडे बघताय आज आपल्या घरी ही नवीन भेटवस्तू आलेली आहे आणि आज खास करून ना म्हणजे पप्पांनी ही भेटवस्तू आणलेली आहे. तर आई आता ना ओपन करून दाखवते म्हणजे नक्की काय ही भेटवस्तू आणलेली आहे, ह्याच्यामध्ये नक्की काय आहे. चला ओपन करूया. हे बघा मंडळी, ही भेटवस्तू बघा कशा प्रकारे आहे.
बघा.
ह्याच्यामध्ये ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आहेत. हे बघा कसल्या भारी आहेत. आता ओपन करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आतमध्ये आहे. ओपन केल्याच्या नंतर ना अशी मस्त दिसेल. ही कैची आहे, इकडून बघा टेप लागलेली आहे. आणि पप्पा दरवर्षी काय ना काय म्हणजे वेगवेगळ्या भारी प्रकारच्या मिठाई आणत असतात.
हा हा चा हो, गेल्या वर्षी पण आणलेली वेगळी होती याच्यापेक्षा.
मागच्या वर्षी पण आणली होती ना? हा, ती पण भारी होती. ओपन करून बघूया आता. हे बघा
मस्त.
कसली खतरनाक काय डिझाईन वाल्या मिठाई आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. बघा ही दाखव आई. हे पहा खारी टाईप वाटतंय ना?
हा, खारी टाईप आहे, वरती ड्रायफ्रुट्स आहेत.
हम्म, हे बघा हे शेवया टाईप आहे. हे बघा कसली भारी दिसते. आणि ती आई दाखव त्या साईडला ना म्हणजे खारी सारखी दिसते. वरती मला वाटतं पिस्ता वगैरे आहे. ते बघा कसली जबरदस्त दिसते.
हे काय वरती?
पिस्ता आहेत वरती, असे वेगवेगळ्या काही ना काही ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तर ऑलमोस्ट सगळे बाबा ड्रायफ्रूटचेच असतात ना?
हो, सगळं ड्रायफ्रुटच्याच असतात.
हा, आणि आई खायला छान लागतात ना. गेल्या वर्षी कसं मस्त लागलेले ना?
आणि गेल्या वर्षीची पण लई भारी होती.
हा, तर इकडे ना आता आपण टेस्ट पण करणार आहोत कोणकोणत्या वेगवेगळ्या मिठाई आहेत. पप्पा कोणकोणत्या नक्की आणले?
ही एक ब्लूबेरी बेरीची आहे, ऑरेंज आहे, ही रोज आहे, गुलाबाच्या पाकळ्यांची आहे.
हा, अच्छा, हा. आणि ही चॉकलेटची आहे मला वाटतं, ही हेझलनेट आहे.
हा, वेगवेगळे आहेत.
हम्म, ही चॉकलेट फ्लेवर आहे हा बघा. आणि हेझलनेट आहेत आतमध्ये बघा, क्रंची.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आहेत. ही पण दाखवले ना, ही ब्लूबेरीची पण बघा, हे बघा, ही जबरदस्त आहे. बाबा मागच्या टायमाला पण अशी होती, पण ती डिझाईनवाली होती ना.
हा, वेगळी वेगळी होती ती जरा.
हा, ह्या टायमाला अशी पूर्ण हा स्क्वेअर टाईप आहे.
हे स्क्वेअर टाईप आहे सगळे.
मागच्या वर्षी पण मस्त डिझाईनची आणलेलं आहे. म्हणजे बघूनच असा खावासा मन नाही करत, असं वाटतं की बघतच राहू नाही.
बघितलं की आता पोट भरलं असं वाटतं.
हा, तर आता टेस्ट करून मी सांगतो तुम्हाला कशा प्रकारे आहे. पहिली ही टेस्ट करूया, ह्या भारी दिसते. हे बघ टेस्ट करून.
गुल हे घे ना, हे नाही तर हे
हा, हे ही बघूया आधी.
मी घेऊ मी घेऊ.
हा बघ, हा थोडा थोडा घेऊया म्हणजे सर्व आपल्याला टेस्ट करायला
तू बघतोय तू बघतोय
हे समोसा आहे.
भेटेल.
तू बघ.
बघ आधी तू टेस्ट कर, मी पण करतो. पप्पा बघा, ट्राय करा, त्याच्यातलीच घ्या, म्हणजे कसं अलग अलग म्हणजे खायला मजा येईल. कसं आहे?
मस्त. वरती काय काजू आहेत की?
वरती मला वाटतं पिस्ता दिसतंय. पप्पा तुम्ही टेस्ट करून बघा कशा प्रकारे झाले. दिसायला तर भारी दिसते बघा ना, कसली मस्त दिसते.
हम्म, हे समोसा टाईप आहे एकदम.
हा
हम्म, मस्त आहे एकदम.
छान आहे ना. हे बघा, हे पूर्ण ना खारीसारखंच दिसतंय आणि वरती सर्व ड्रायफ्रुट्स आहेत. हे शेवया पण बघा, हे शेवया बघ टेस्ट करून.
मला गोड नाही जमत जास्त खायला, तूच खा.
तू नाही खात गोड?
मला गोड नको, माझ्या दातात लागतं.
हे बघा कसली जबरदस्त दिसते. ह्याच्यावरती ना पूर्ण हे पिस्ता आहे, बघा कसली भारी दिसतात एकदम शेवया. गावाला पण आपल्या अशा शेवयाच्या वेगवेगळ्या मिठाई असतात ना जत्रेमध्ये आई.
हो हो हो.
जत्रेमध्ये असतात गोल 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 शेवया.
हा, ते गावच्या मिठाई गावालाच भारी लागतात. ते इकडे मुंबईला भेटत पण नाही जास्त तशा पद्धतीच्या मिठाई.
हा, त्या गावच्या म्हणजे गावच्या पद्धतीने असतात गावच्या मिठाई.
हा, आणि हा बघा, ही रोजची रोजची ना बारीक बारीक म्हणजे जी पानं असतात ना ती सर्व आतमध्ये घेतली.
ही रोजची एक फोडतोय मी हा. रोज हे बघा कशी आहे ती. फुलपाकळ्या पाकळ्या असतात ना.
हा, पाकळ्या असतात ना ती सर्व आतमध्ये आहेत.
हे बघा.
दाखव पूर्ण मागच्या साईडने. हे बघा, वरची ना अशी क्रीमची लेअर आहे आणि आतमध्ये पण.
हे ड्रायफ्रुट्स आहे सर्व.
हा, ही बघा थोडीशी ट्राय करून.
हा, एकदम क्रंची आहे.
ही पण क्रंची आहे ना, दिसायला एवढ्या भारी दिसतात ना, खाऊन कशी भारी टेस्ट असेल.
बघू द्या मला, थोडंसं टेस्ट करताय. हम्म.
मस्त आहे एकदम.
प्रत्येक ह्याच्यातून ना सर्व ड्रायफ्रूट टाकलेलं आहे.
ड्रायफ्रूटच आहे.
हम्म, म्हणजे अलग अलग आता रोजच्या वगैरे, रोजचा फ्लेवर आहे ना याच्यामध्ये.
प्रत्येक ह्याच्यातून ड्रायफ्रूट आहे.
हो, रोजचा फ्लेवर आहे.
हा
हो रे, सुगंध पण येत आहे.
हम्म ना, गुलाबाचा सुगंध येते ना.
हम्म.
आता मी पण ट्राय करून सांगतो तुम्हाला कशा प्रकारे आहे.
मस्त लागली, मला आवडली.
रोजची छान आहे.
हम्म.
हम्म.
तर इकडे ना मंडळी मी पण आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे ही मिठाई आहे. जबरदस्त दिसते. पप्पांनी आणि आईने टेस्ट केली. ही म्हणजे पूर्ण शेवयाची मिठाई आहे आणि वरती छान असे ड्रायफ्रूट आहेत, म्हणजे पिस्ता आहेत.
हम्म एकदम जबरदस्त क्रिस्पी आहे आणि शेवयांची पण टेस्ट येते. आता ही मगाशी तुम्हाला दाखवली नव्हती, ही ब्लूबेरीची आहे आणि ही पण ओपन करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे. जबरदस्त दिसायला तर सगळ्यांना मिठाई एकदम भारी दिसतात. आणि दिवाळीच्या आता जास्त करून म्हणजे प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई आल्याच असणार. तर आमचे पण पप्पा म्हणजे घेऊन येतात वेगवेगळ्या प्रकारची मिठाई. हे बघा, ह्याच्या पण वरती म्हणजे असे पाकळ्या दिसतात, मला वाटतं गुलाबाच्याच पाकळ्या आहेत.
काय?
तर टेस्ट करून बघूया ही कशा प्रकारे आहे. हे बघ कशी दिसते, थोडीशी टेस्ट करते. हम्म जबरदस्त आहे, एकदम भारी आहे. आणि ब्लूबेरीचा याच्यामध्ये फ्लेवर आहे, ब्लूबेरी पण एकदम छान फ्लेवर येतो. आणि ही दुसरी ऑरेंज वाली आहे बघा, ही ऑरेंज फ्लेवरची आहे, ती पण टेस्ट करून सांगतो कशा प्रकारे झाले ते. असे वेगवेगळे फ्लेवर ना परफेक्ट फ्लेवर आहेत त्या मिठाईमध्ये. ही ऑरेंज आहे, त्या ऑरेंजची टेस्ट करून सांगतो तुम्हाला. जबरदस्त आहे, पण भारी आहे. म्हणजे मनुकासारखा टेस्ट असतो ना तशा प्रकारे या मिठाईचा टेस्ट आहे. आणि ह्याचा ऑरेंजचा पण मस्त फ्लेवर येतोय, जबरदस्त आहे. एक से बढकर एक मिठाईची टेस्ट आहे आणि भारी. ही तुम्हाला दाखवली नाही, ही शेवटची आहे ही. हे बघा टेस्ट करून मला वाटतं ह्याच्यामध्ये सोनपापडी सारखा दिसतोय. आता बघूया, मागच्या वर्षी पण अशी होती ना ती सोनपापडी होती. हो, सोनपापडीच आहे बघा. म्हणजे मला वाटतं ना अलग अलग फ्लेवरचे आहेत. ही याचा गोल्डन आहे, हा मेवा बाईट आहे आणि हा हा पण तोच आहे. अच्छा, हा पान फ्लेवर आहे आणि हा ओरिओ फ्लेवर आहे, म्हणजे चॉकलेट फ्लेवर असणार. हा हिरवा दिसतो म्हणजे पानाचा फ्लेवर आहे. बघूया टेस्ट करून. सोनपापडीच आहे, फक्त अलग फ्लेवरची. जबरदस्त, म्हणजे नॉर्मल सोनपापडी असते ना तशीच टेस्ट आहे, म्हणजे फ्लेवरचा एवढा येत नाही पानाचा फ्लेवर. तर इकडे ना मंडळी आकू पण आलेला आहे. आकू कशात मिठाई?
छान आहे एकदम मस्त.
हा, आणि आई आता जवळपास आम्ही सर्व म्हणजे टेस्ट करून बघितलं, कशा मस्त वाटल्या ना.
हो, मस्त आहेत.
हा, पप्पा तर अजून इकडे खातात आहेत. पण सोनपापडी एवढी नॉर्मलच टेस्ट आहे, सोनपापडीची एवढी खास लागली नाही ना.
मस्त आहे.
मला ते ही भारी आवडली.
कोणती? खारीवाली?
अं, गुलाबाची.
अच्छा, ही गुलाबाची काय? ही गुलाबाची रोजवाली पण छान आहे. आता प्रत्येकाच्या घरी म्हणजे मिठाई वेगवेगळ्या आणतच असतील ना आज पाडवा आहे तर.
दिवाळी म्हणजे काय, मिठाईच खाणार.
हा, आज
दिवाळी असली की गोड खायला पण कंटाळा येतं.
हम्म आज खास करून प्रत्येकाच्या घरी काही ना काही गोड पदार्थ बनलेच असणार. प्रत्येक काही ना काही म्हणजे स्वीट मध्ये पुरणपोळी पण काही काही जण बनवतात. बाकी
जास्त मिठाईच येतात घरी, सगळीकडून पाहुणे येतात ते मिठाईच घेऊन येतात.
हा, तर मंडळी इकडे ना आकू पण आता म्हणजे काकीला तनूला तिकडे मिठाई द्यायची आहे, पप्पांना पण, बारके पप्पा.
हातात नाही हो.
तर आकू सर्व आता मिठाई घेऊन जाते टेस्ट करायला.
नाही, डिश मध्ये.
हा डिश बघा, ही डिश कुठे डिश मध्ये घेऊन जा, अलग अलग सगळ्याचीच घेऊन जा, थोडी थोडी टेस्ट करायला होतं.
डिश दे डिश. ते येत आहे पाटी.
प्रत्येक टेस्ट करतील. आई फराळ बनवायला घेते बघा, हे खास लाडू बनवतोय. आणि आज मदतीला ना इकडे छाया काकी सुद्धा आलेल्या आहेत, तर तिकडे ते सर्व तळतायत. आणि आई हे शेवचे लाडू आहेत ना?
हा, शेवाचे लाडू लाडू कढीचे लाडू म्हणजे ह्यांना बोलतात.
हा, काय कढीचे लाडू
हा, म्हणजे
हम्म.
हे बघा.
अशी चण्याच्या पिठाची ना आपण अशी कढी पाडायची शेव.
अच्छा, ह्याच्यामध्ये सर्व गोष्टी मिक्स केल्यास ना?
करायचे का?
ह्याच्यात फक्त पाणी, म्हणजे पाण्यामध्ये फक्त हा मळून ठेवलेला आहे पाणी आणि थोडासा एक चमच मीठ.
अच्छा, हा सर्व चण्याचं पीठ मळून ठेवलं होतं अगोदर. आणि आता ना ह्या सर्व साच्यामध्ये घालून अशा शेवया पाडायच्या त्याच्या. आणि तिकडे ना काकी सर्व शेवया ते तळतात आणि त्या बारीक करून आपल्याला लाडू बनवायचे आहेत ना?
हम्म.
हा, हे बारीक करायचं.
हे बघा.
पाक करायचं.
हम्म, आणि अशा प्रकारे बघा शेव तयार होते. आणि हे शेवचे लाडू बनवायचे, ते गोड लाडू असतात, खायला एकदम भारी होतात. दिवाळीसाठी खास करून बनवतो आम्ही. इकडे ना कढईमध्ये आता तेल तापत ठेवलेलं आहे बघा, मस्त तेल तापलं. इकडे काकी सर्व ना तळून घेते शेव. हे बघा, अशा शेवयांचे लाडू आपल्याला बनवायचे. हे बघा इकडे ना पूर्ण शेव आता रेडी झालेली आहे. हे सर्व ना आपल्याला बारीक करायचे आहे बघा अशा प्रकारे.
गरम गरम आहेत ना तोपर्यंत बारीक करायची, मग ती बारीक होते चांगली.
हम्म,
नाही तर मग कडवट झाली ना की बारीक होत नाही. मग गरम गरम असते ना तेव्हा चुरगटून आपण घ्यायची अशी.
तर इकडे ना आता पूर्ण शेव बनवून झालेली आहे. याच्यामध्ये ना आपण आता अजून पण गोष्टी ऍड करतो. इकडे काय घालते?
ही जायफळ आहे, ती जायफळची पावडर थोडी टाकते, अर्धा चमच घेतलाय.
हम्म, आणि इकडे ना आपण ही सर्व वेलची पावडर सुद्धा घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर मिक्स केलेली आहे. आणि इकडे काजू आणि बदाम घेतलेले आहे. तुमच्या चॉईस नुसार अजून पण गोष्टी तुम्ही ऍड करू शकता. आणि याच्यामध्ये मनुका सुद्धा ऍड करू शकतो ना?
हो, आपण एक एक मनुका पण घेऊ शकतो, म्हणजे प्रत्येक लाडवास असं टाकायला.
हा, त्याच्याने पण छान होते. तर तुमच्या चॉईस नुसार तुम्ही घालू शकता. तर आम्ही हे सर्व ना काजू बदाम याच्यामध्ये घालून घेतोय. आणि इकडे वेलची पावडर, मस्त सुगंध येतो ना लाडू ना?
वेलची पावडर असली ना की मस्त सुगंध येते.
हम्म, काही पण गोड पदार्थ बनवला ना थोडीशी वेलची आतमध्ये घालायची, मस्त त्या पदार्थाचा सुगंध येतो. तर सर्व याच्यामध्ये घालून घेतले, तर मिक्स करून घेतोय. तर इकडे ना आपण आता हा साखरेचा पाक केलेला आहे. याच्यामध्ये ना सर्व ही शेव घालून घेतोय. आपल्याला कसे गोड लाडू बनवायचे तर साखरेच्या पाकामध्ये बनवले जातात ते आणि खायला मस्त लागतात. हे का की आता किती टाइम ठेवायचं असं?
हे काय अर्धा तास एक तास ठेवायचं, जरा फुगून येतात कळी, मग बांधायचं थंड झाल्यावर.
हम्म, अच्छा, आता कसं गरम गरम आहे, थोडा टाइम ठेवून आपल्याला करायचं.
आता हां
मिक्स करून घेतोय.
तर मंडळी इकडे ना हा बघा पूर्ण आपला मिक्सचर रेडी झालेला आहे. आपण एक तास जवळपास ठेवला होता थंड करायला, तुमच्यावर आहे म्हणजे एक दीड तास नॉर्मल ठेवला ना व्यवस्थित लाडू येतात. हे बघा आता ना सर्व बनवायला चालू केलंय. इकडे आई आहे आणि काकी सुद्धा आहेत, दोघी पण बनवतात. काकी म्हणजे नेहमी मदत करायला येत असतात ना काकी दिवाळीला?
हो.
दिवाळीला काय रोजच्याच असतात त्या, खास माझी मैत्रीण.
हो हो.
रोज म्हणजे काय ना काय तरी करायला, म्हणजे दिवाळीतच नाही, सणातूनच नाही, अशा कधी पण संध्याकाळच्या येतात, आले की काय पण मदत करीत राहतात मला.
हम्म. कधी पुरणपोळी बनवायला, कधी काहीतरी. हो. आणि काकी पण मस्त सर्व फराळ वगैरे बनवतात. काकी तुमचं झालं ना बहुतेक?
माझं झालं बाबा, मी करंजे नाही केले कारण कोण खात नाही, त्याच्यामुळे केले नाही.
हो
पोरं माझी गावाला गेली ते.
हो. सर्व अवनी वगैरे गावी गेली.
हो.
आता सर्व चालूच आहे बघा. हे पुन्हा ना शेवचे लाडू असतात हे बघा, हे गोड असतं, त्याच्यामध्ये आपण ना पाक वगैरे सर्व घातलेला आहे, तोच मिक्स करून आपण थोडा टाइम ठेवला होता आणि चवीला एकदम भारी बनतात.
मोठं होते ते. मोठं होते ते.
त्याला काय बोलतात काकी?
कळीचं लाडू.
कढीचे लाडू ना? हे आपल्या गावालाही जास्त करून नाही बनवत ना?
हो, माझं कळीचं झालं.
आमच्याकडे यातलं नाही, साताऱ्याच्या साईडला भरपूर या, आमच्या कोकणात ह्याच्यातले नाही.
हा, काकी खास साताऱ्याचे आहेत, ते तिकडचा फेमस आहे लाडू.
हा साताऱ्याचा फेमस आहे लाडू कढीचं.
हम्म.
आमच्याकडं कसं बेसनचं लाडू, रव्याचं लाडू बनवतात, कढीचे नाही म्हणजे असे बनवीत.
मेथीचे वगैरे आपल्याकडे असतात ना?
हो, मेथीचे, बेसनचे, रव्याचे असतात.
हा.
कढीचे लाडू कसे साताऱ्याच्या बाजूला, मग आमच्या साहेबांना कसं आवडतात कढीचे लाडू, म्हणून त्याला बोलली बनवूया आपण.
हो. हा, मग दरवर्षी आम्ही बनवतो असे काही ना काही फराळ असे छान होतात. तर मंडळी आमच्या इकडे बघताय कोण आलंय, श्राव्य आलाय, खास अवनीची मैत्रीण आहे.
बा अवनी कुठे गेली?
आम्ही गेले गावाला.
कुठे इकडे गेली? अय्या गावाला गेली. तू नाही जाणार? तू गावाला जाणार आहे ना? कधी?
दोन दिवसांनी.
दोन दिवसां.
हा ना, गावाला तुमच्या काय काय आहे?
मग तू तुला गावाला आवडते जायला? गावाला काय आहे तुमच्या?
आंबा.
आंबा आहे. किती?
दोन.
दोन आहेत? दोनच आहेत. हा,
चॉकलेट खाणार?
चॉकलेट खाणार? बर्फी? बर्फी देव का?
नको. ते पाहिजे.
ही चॉकलेट पाहिजे. तू बर्फी नाही खाणार? मिठाई.
तर मंडळी आता ना आम्ही फटाके वाजवायला आलोय. आम्ही येताना ना म्हणजे तिथून सर्व फटाके आणलेले. दाखव काय काय आणलंय.
छोटे मोठे बॉम्ब आहेत फक्त.
हा इकडे म्हणजे तुडतुडी बॉम्ब आहे.
किटकॅट बॉम्ब आहे हे, आणि थोडे हे आणले,
हा, बाकी ताजमहल बॉम्बच्या चार हे आणलेत पॅकेट.
आणि थो- थोडे हे बंदूक आणि हे आणले.
हा बंदूक आणि हे म्हणजे याच्यामध्ये रोल टाकायचा.
आता दाखव कशी जाते ती.
हा दाखव.
ट्राय मारूया आपण. कुठे गेलं
हा बघा डायरेक्ट रॉकेट सारखी जाते.
हे रोल टाकाय टाकायला लागेल, थांब, हे टाकायला लागेल.
ह्याच्यामध्ये ना असा रोल टाकायला लागतो आणि बुलेट असतं ते बघा.
जा, थांब थांब. हे बघ, हे हे आहेत ते, हे बुलेट टाकले, जा रोल टाकलेलं आहे.
रोल तर टाक.
रोल टाकलेला आहे, चार पाच रोल असतात बघा.
आतमध्ये रोल
रोल संपला वाटतं, रोल संपला मग.
ठीक आहे, रोल टाकेल.
ह्याच्यामध्ये टाक ना.
तो पण कसा होता?
त्यामध्ये टाक, त्याच्या ह्याच्यात आहे रोल.
रोल पण.
ह्याच्यात रोल आहे, टाक बघू.
हा.
तिरका पकडा आता, तिरका पकड. शिकुदा इथे आता एक एक करून आम्ही बॉम्ब फोडायला चालू केलंय. समोर माणसावर बघा शिकुदा.
अरे.
यो आईला.
हातात खूप
हा रावस.
हातात नको झिजवून ठेव.
तर मंडळी इकडे ना आता आपण मस्त माळ लावतोय, दादा घास लावतोय.
हम्म, जा आता बाहेर.
अं, सर्व ताज बॉम्बची माळ आहे, उडणारच सर्व. ए, लागला, लागला, लागला. खतरनाक, जबरदस्त आवाज कडक आहे. इकडे ना आता ताडतोडी बॉम्ब लावतोय. हा कसा पटपट पटपट पेटला की आवाज येतो फटाकड्यासारखा. ए लागला. अरे लवकर विजला, लवकर विजला, लय छोटा वाटतंय.
लवकर विजला, मजा नाही आली.
अगो काय ताडतोडी आहे बघा, कुठं पण घुसतं बघ कधी कधी. हा
त्याला आडवाच लावायचा, मग मजा येतात.
<laughs> आडवा लावूया.
आडवा लावा.
लागला. अरे हे नको, अरे येडा भिजवलास.
भिजलं ते.
थांब थांब, गाडी येते बाई.
हा.
ए लागला. ए! अरे लय छोटा आहे, जाम छोटा आहे.
लय छोटा आहे, घुसते नुसते.
तर इकडे ना आता वरती आकाशात पडतोय.
हा.
पहिले लहानपणी खूप मजा करायचो ना, अशा अगरबत्तीला लावून डायरेक्ट वर फेकायचो. बघूया आता लहानपणीची आठवण आहे.
हो.
तिकडे ना तनू एक फटाके पडते बघा, तारतुडीच आहे. घाबरतेच का एवढी एवढी? ए आडवा झाला. हा परत ट्राय कर, परत ट्राय कर. बघूया आकाशात कसा जातो. आकाशात बघायचं जबरदस्त गेलं, भारी दिसेल. अरे कडक भारी झाला.
खतरनाक झाला.
हा इकडे ना बिडी बॉम्ब लावतोय. हा म्हणजे धूर, हा आवाज पण खतरनाक आहे.
धुवा धुवा येतोय.
धुवा धुवा येतोय त्याचा, बिडी सारखा धुवा धुवा येतोय. भारी आहे गेला.
एक नंबर गेले.
तर इकडे ना शिकुदा परत ता- ताडतोडी बॉम्ब लावतोय. भारी दिसतो, म्हणजे वरती जातो ना तेव्हा जबरदस्त येतो. अरे आईला हातातूनच डायरेक्ट गेला.
मजा आली,
तर मंडळी फायनली ना आता सर्व फटाके वाजवून झालेले. मजा आली ना,
जाम मजा आली, खूप मजा केली.
जाम मजा येते.
जबरदस्त. सर्व संपवले आम्ही पूर्ण. काय काय वरती हवेत काय.
सर्व संपले. हवे काय आता उद्या परत नवीन
हा जाम मजा आली. आताच आले होते इकडे पण बरेच जण वाजवत आहेत, पण मजा आली.
चालूच आहे.
चला आता घरी चाललोय. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे आणि आज ना पप्पाने एक gift आणला होता दिवाळीसाठी स्पेशल, आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई होत्या आणि त्याच्यानंतर आपण लाडू सुद्धा बनवले, शेव लाडू, अं, गोड असतात आणि अतिशय छान लागतात, मस्त झालेले लाडू. आणि आपण नंतरला फटाके वगैरे वाजवायला गेले, खूप एन्जॉय झाला, खूप मस्त धमाल झाला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण पाहायला मिळाला. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.